तुम्हीही त्यातले आहात का की तुम्हाला कधीतरी सिंपल जेवणं, साधं सोपं आवडतं? तर नक्की व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. आणि नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर, आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही डाळ अतिशय पोटाला थंड आणि खूप छान आहे. तुरीची डाळ घेतलेली आहे, मस्त पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायची आणि वाटण करायचं आहे छोटंसं एक. त्यात लागणार आहे दोन ते तीन चमचे जिरं. जिरं पोटाला फार छान असतं, आव पडते, संडास होते तेव्हाही खूप चांगलं. आणि हे आहे खोबरं, हे अर्धी वाटी खोबरं आहे. खोबऱ्यानेही पोटाला फार थंड असते. आता आपल्याला तुरीच्या डाळीमध्ये अर्धा चमचा हळद घालून मस्त ह्याला पाच ते सहा शिट्या होऊ द्यायचा. तोपर्यंत आपलं वाटण तयार करूया. थोडंसं पाणी घालून मस्त बारीक वाटून घ्यायचं. आता झालेलं आहे तर आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यात एक घातलेलं आहे तेल, जिरं, राई नाही बरं का, जिरं आणि हिंग. हिंगही पोटाला फार उपयुक्त असतं. एकच मिरची, नको मिरची असेल तरीही चालेल. आणि त्यात घातलं आहे कढीपत्ता आणि त्यात आपली आता डाळही घालून घ्यायची. हे बघा वाटण तयार झालेलं आहे. डाळ घातल्यावर आपलं हे वाटण त्यात घालायचं आणि मीठ घालून चवीपुरतं मस्तपैकी उकळू द्यायची डाळ. तुम्हाला हवं असेल तर ह्यात तुम्ही जर कोण गोडसर खायला आवडत असेल तर चिमटीभर साखरही घालू शकता. खूप छान आहे हे, नक्की ट्राय करा. आमच्या घरात सर्वांनाच आवडते. गरमीच्या दिवसात पोटाला फार थंड थंड वाटतं हे खाल्ल्याने आणि टेस्टही काहीतरी वेगळी येते रोजचं वरण किंवा असंच काहीतरी खाण्यापेक्षा. नक्की रेसिपी ट्राय करा आणि शेअर करा, फॉलो करायला विसरू नका.